घे ह्याच्यात. हे घे बाजूला, ते दूध गरम आहे, पोळल तुला. धर. घे. चल, मी चालले तिकडे हा. खालीच बस ना आता.
नको. गरम.
काय झालं?
गरम. गरम.
होईल ना थंड.
नाही.
खाली बस ना बेटा, खाली बस म्हणाले तुला. जा.
आता बशी फोडशील ना, ठेव ना तिथंच. लसूण खायली? लसूण खायली का बरं?
नंतर नाही. नंतर नाही. मी नंतर काय येऊ म्हणून.
manisha बाळ. हॅलो, तुमचं स्वागत आहे. एक number like done, thank you. साहेब, जेवण झालं का? नाही, जेवण नाही झालं. पांडुरंग मंडले, मराठीमध्ये बोला, मला इंग्लिश येत नाही, माहिती नाही का तुम्हाला? Like done, thank you, thank you. Pandurang Mandale, तुम्हाला SMS केला होता, कमेंट पाठवली होती, बघितली का तुम्ही? काय बघितली का? कमेंट पाठवली होती तुम्हाला, बघितली का? 2 number like done, thank you भाऊ, thank you. मराठीत बोला, कारण तुम्ही शिकलेले नाही तुमच्यासारखे. मी तुम्हाला ना कमेंट पाठवली होती, बघितली का तुम्ही? हो, अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. जेवण झालं का?
बाळ लई हुशार त्याच्या आई वणी. अरे बापरे, बाळ लई हुशार आहे काय? बाळ लई हुशार त्याच्या आई वणी. अहो, त्याची आई कुठं हुशार आहे? त्याच्या आईला तर वाचता पण येत नाही ना. काय हो, त्याची आई कुठं हुशार आहे? त्याची आई तर एकदम मंद आहे ना, वाचता पण येत नाही. म्हणून तर सांगते ना, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला. चला, तुम्हाला आणलं मी किचनवर. तुम्हाला आणलं. बाळाचे पप्पा कुठं आहेत? बाळाचे पप्पा वरती. बाळाचे पप्पा नांदेडला. बापरे, काय पुरी खरं येस आता पप्पा मारते तुला. बाळाचे पप्पा कुठं आहेत? बाळाला पप्पा नाही सध्या. जाय तिकडे बाहेर ठेव, वट्यावर नेऊन ठेव सगळं. असं का? बाळाचा पप्पा ना बेवडा होता, त्यासाठी मी फारकती दिली त्याला. नंतर काही लग्न केलं नाही, आता करायचंय. कुणी आहे का तुमच्या नजरेमध्ये नशा बिशा नाही करणार? अगोदरची बायको नसावं बरं. नशा तुम्ही ना अगोदरची बायको असल्यावर हाय म्हणशाल. कशा पाही म्हणतोय बाळाच्या पप्पाला असं.
मम्मी.
त्याला सोडून दिलं सांगते ना, दारू पित होता. फारकती फाटून गेली त्याच्यापासून.
मम्मी,
भात नाही, ते दूध आहे.
दूध दे ना.
दूध कशावर खाणार आहे? थांब ना, थोडं भात बनवू. भात आणि दूध काय बनवू. हॅलो, बोला. 3 number like, thank you.
Mummy.
काय?
काय येते?
बाळ दाखवा ना ताई तुमचं. ओके. बाळ किती आपितर आहे बघा. हॅलो म्हण.
हॅलो.
बाय कर.
बाय.
जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं तुमचं?
आमचं नाही.
आमचं नाही.
मम्मा स्वयंपाक करते.
मम्मा स्वयंपाक करते.
चला मग लाईक करा आम्हाला.
चला नाही मला करा.
लाईक करा आम्हाला.
मला नाही करा.
गाडीला नवरा होता लग्न करताना का कसं काय कळलं नाही तुम्हाला? कळलं नाही म्हणून तर दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. दिसतं तसं नसतं म्हणून तर फसतं ना. तुला लाडू खाली होय, तू रट्टे खाशील बरं आता. तिथं गरम आहे ना सगळं.
नको, सगळं नाही, गरम नाही.
तिचं नाव कीर्तिका.
पिकता.
कीर्तिका आहे, कीर्तिका, पण मी लाडूच म्हणते तिला. बाळा, तू त्रास देऊ नको मला, इकडे होय, खाली होय तू.
ये ये काय ये ये तुमचं काय नको, तुमचं काय.
नाही, बालवाडीत जात नाही. तिला इंग्लिश स्कूलमध्ये टाकायचंय, पण तिचं वय झालं नाही ना अजून, 3 वर्ष पूर्ण झालं नाही ना, त्यासाठी शाळामध्ये टाकलं नाही. टाकेल ना आता. काय काय manisha एक लाईव्ह आहे सरस्वती मान्य, त्यांच्यासोबत मी एक व्हिडिओ काढला आहे. कुठली आहे सरस्वती मान्य? कुठली आहे? हॅलो खडूस बाळ, Hi. Like done, thank you.
4 number like done, thank you. Saraswati मान्य कुठले आहे? पांडुरंग मंडले. खरूज बाळ, जेवण झालं का? लाडो, ते दूध सांडलं तर मार खातीस बरं तू.
नाही, दूध सांडल. बाई कुठे? मम्मी. पाणी दे ना.
पाणी मला माहित नाही.
हं? पाणी नाहीये मम्मी. पाणी नाहीये.
पिणं आहे आणि टाकून देते प्यायचं म्हणून.
पाणी पाहिजे.
घे त्या बाटलीत असं तर.
आ?
घे बाटलीत असं तर, पण सांडू नको. हॅलो, कमेंट अडकल्या का?
बाटली नाही आहे तर मोबाईल नाही आहे मम्मी. मोबाईल नाही आहे.
हॅलो, कमेंट अडकल्या वाटतं. नवीन चालू करते हा, सर्वांनी या.